पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.
जुन्नर आणि आंबेगाव तालुक्यामध्ये मोटारसायकलींची चोरी करणाऱ्या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. यामध्ये 3,59,000 रुपये किमतीच्या एकूण 6 मोटारसायकली जप्त केल्या गेल्यात. पुणे ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेनं ही कारवाई केली आहे. पुणे जिल्ह्यातील विविध गावांमध्ये दुचाकी चोरी जाण्याचं प्रमाण वाढलं आहे. जुन्नर उपविभागामध्ये मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यांचा तपास करत असताना पथकाला गुप्त माहिती मिळाली की रवी गांगड आणि कैलासमध्ये हे नारायणगाव मांजरवाडी येथे विना नंबर प्लेटच्या मोटारसायकलवर फिरतायत. त्या ठिकाणी पथकानं सापळा लावून दोघांना ताब्यात घेतलं आणि त्यांची नावं विचारली असता त्यांनी त्यांची नावं रवींद्र नारायण गांगड, वयवर्ष 18, राहणार वाघवडी, तालुका पारनेर, कैलास हारकूमध्ये, वयवर्ष 19, राहणार वाघवडी, तालुका पारनेर अशी सांगितली आणि ते वापरत असलेल्या मोटारसायकलबाबत त्यांना विचारलं असता त्या मोटारसायकल चोरीच्या असल्याची कबुली त्यांनी दिली. त्यांच्याकडे अधिक तपास केला असता त्यांनी जुन्नर तसेच आंबेगाव तालुक्याच्या विविध ठिकाणाहून 6 मोटारसायकल चोरल्याची कबुली दिली. तर त्यांच्या ताब्यातून 3,59,000 रुपये किमतीच्या एकूण 6 मोटारसायकली जप्त केल्या गेल्यात. तर नारायणगाव, आळेफाटा, जुन्नर, घोडेगाव आदी पोलीस ठाण्यामध्ये दाखल असलेले विविध गुन्हे उघडकीस आलेत. या आरोपींना पुढील कार्यवाहीसाठी नारायणगाव पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिलं गेलंय. ही कारवाई पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अपर पोलीस अधीक्षक चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, पोलीस हवालदार दीपक साबळे, संदीप वारे, राजू मोमीन, अक्षय नवले, होमगार्ड आकाश खंदे यांच्या पथकानं केली. Navnath Gadekar, C news Marathi, Junnar.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.